आरंभ दिवस अकरावा. प्रश्न एक. डिजिटल इंडिया उपक्रमांतर्गत खालीलपैकी कोणती बाब महत्त्वाची आहे? एक, डिजिटल पायाभूत सुविधा. दोन, डिजिटल साक्षरता. तीन, डिजिटल सेवा वितरण. चार, वरील सर्व. उत्तर चार, वरील सर्व. मेमरी ट्रिक: डी इंडिया गाव ग्रामीण. तीन, डिजिटल साक्षरता अभियान दोन हजार पंधरा. इंडिया, डिजिटल इंडिया, कनेक्टिव्हिटी व साक्षरता. गाव, पीएम गदिशा, ग्रामीण डिजिटल साक्षरता. ग्रामीण, सर्वाधिक फायदा ग्रामीण व दुर्लक्षित वर्गाला. तीन, डिजिटल इंडियाचे तीन मुख्य आधार: इन्फ्रास्ट्रक्चर, साक्षरता, सेवा. प्रश्न दोन. दोन हजार पंचवीसमध्ये डीआरसी काँगोमध्ये इबोलाचा एक नवीन उद्रेक झाला. तो काय आहे? एक, अमिबा. दोन, बॅक्टेरिया. तीन, व्हायरस. चार, कॅन्सरचा प्रकार. उत्तर तीन. स्पष्टीकरण: इबोला. इबोला हा एक व्हायरसजन्य आजार आहे. तो इबोला व्हायरसमुळे होतो. हा आजार प्रामुख्याने आफ्रिकेत, विशेषतः काँगो प्रजासत्ताक डी आर सी मध्ये आढळतो. इबोला रक्तस्रावजन्य ताप, हिमोरॅजिक फीवर निर्माण करतो, ज्यामध्ये ताप, उलट्या, जुलाब, रक्तस्राव अशी लक्षणे दिसतात. तो अमिबा, बॅक्टेरिया किंवा कॅन्सरमुळे होत नाही. त्यामुळे दोन हजार पंचवीसमध्ये डी आर सीमध्ये झालेला इबोलाचा नवीन उद्रेक हा व्हायरसमुळे झालेला आहे. प्रश्न तीन. इबोला विषाणूचा प्रथम शोध कोणत्या देशात लागला? एक, सुडान. दोन, कांगो डीआरसी. तीन, युगांडा. चार, नायजेरिया. उत्तर दोन, कांगो डीआरसी. प्रश्न चार. इबोला आजाराचे मुख्य लक्षण कोणते? एक, हाडदुखी. दोन, रक्तस्रावजन्य ताप. तीन, अंधत्व. चार, हृदयविकार.
उत्तर दोन. प्रश्न पाच. इबोला विषाणू कोणत्या कुटुंबात मोडतो? एक फिलोविरिडे, दोन फिल्टर, तीन रेट्रोविरिडे, चार कोरोनाविरिडे. उत्तर एक फिलोविरिडे. प्रश्न सहा. इबोला व्हायरस प्रामुख्याने कोणत्या प्राण्यातून मानवामध्ये पसरतो? एक वटवाघूळ, दोन उंदीर, तीन कुत्रा, चार माकड. उत्तर एक वटवाघूळ. Memory trick: E Biola, E emerging virus, उदयोन्मुख विषाणू, बी बॅटपासून प्रसार, ओ आउटब्रेक इन कॉंगो, उद्रेक कॉंगोमध्ये, L leads to haemorrhagic fever, रक्तस्रावजन्य ताप होतो, ए आफ्रिकामध्ये जास्त प्रचलित. प्रश्न सात. राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीससाठी किती विजेत्यांची घोषणा करण्यात आली आहे?
One, thirty-five, two, forty-one, three, fifty-one, four, forty-five.
उत्तर चार. स्पष्टीकरण. राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीससाठी पंचेचाळीस शिक्षकांची निवड करण्यात आली आहे. हे निवड तीन स्तरांवर, जिल्हा, राज्य, राष्ट्रीय, ऑनलाईन प्रक्रियेतून झाले आहेत. निवडलेल्या शिक्षकांमध्ये सत्तावीस राज्य, सात केंद्रशासित प्रदेश आणि सहा संस्था यांचा समावेश आहे. पंचेचाळीसपैकी चोवीस शिक्षक पुरुष आहेत आणि एकवीस महिला आहेत. प्रश्न आठ. राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीससाठी किती शिक्षकांची निवड झाली आहे?
उत्तर पंचेचाळीस. प्रश्न नऊ. राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार कोणत्या दिवशी दिले जातात? उत्तर आहे पाच सप्टेंबर, शिक्षक दिन. प्रश्न दहा. राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार कोणाकडून प्रदान केले जातात? उत्तर भारताचे राष्ट्रपती.